साडी हातमागावरती बनलेली आहे.
वाव, ओके, हां,
हा पल्लू येतो, ह्याला चमका पल्लू येतो. हँडलूममध्ये आम्ही हे जे गोंडे ज्यांना कोणाला गोंडे हवे असतील, म्हणजे ज्यांना गोंडे नको असेल त्याने बिडिंग करून साडी यूज करू शकतो.
राईट, हां हां, साडी यूज करू शकतो.
कलर हे करेल की
अफलातून आहे दादा, अफलातून आहे तुझं हे कलेक्शन, खरंच खूप छान आहे.
ह्याच्यामध्ये.
Friends, welcome back. कसे आहात तुम्ही सगळे? सगळ्यांचं पुन्हा एकदा Yashaswin Vlogger या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी आज आलेली आहे दादरला. सो दादरला, दादर वेस्टला, रानडे रोडवरती पेठे बिल्डिंग, म्हणजे वामनहरी पेठेची जी बिल्डिंग आहे तर तुम्ही इकडे पाहू शकता, वामनहरी पेठे ज्वेलर्स म्हणून आहे आणि त्याच्या एक्झॅक्टली बाजूला जयश्री म्हणून आहे. एक्सक्लुझिव्ह असं साड्यांचं, म्हणजे जसं की कांचीपुरम म्हणा, इरकली म्हणा आणि अजून सॉफ्ट सिल्क म्हणा, अशा प्रचंड अशा वेगवेगळ्या प्रकारच्या साड्यांचं सुंदर असं कलेक्शन तुम्हाला पाहायला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. सो इथे बेसिकली यायचं कसं, हा आहे actually Ranade road. So Ranade road म्हणजे स्टेशनला तुम्ही उतरलात की तिथून सरळ सरळ चालत यायचं आहे. वामनहरी पेठेच्या एक्झॅक्टली बाजूला आहे. हार्डली तुम्हाला वॉकिंग डिस्टन्स फक्त 5च मिनिटं चालत येणार आहात. सो प्लीज या, आपण आता छानपैकी डिटेलमध्ये अशा व्हिडिओला मस्तपैकी सुरुवात करूया. मध्ये एंटर करूया आणि दादांना भेटूया आणि दादांकडनं छानपैकी असं साड्यांचं कलेक्शन पाहून घेऊया. तर तुझं माझ्या चॅनलला सगळ्यात आधी तुझ्याबद्दल सांग आणि आपल्याकडे असलेल्या एक्सक्लुझिव्ह साड्यांच्या कलेक्शन बद्दल सांग.
Yes, thank you. ओके, आमच्याकडे आमची स्पेशालिटी आहे इरकल साड्यांची.
हां,
ती मिनिमम आमच्याकडे 600 रुपयापासून सुरुवात होते, ती 16,500पर्यंत आहे.
अच्छा, ओके,
त्याच्यामध्ये कॉटन आहेत, कॉटन सिल्क आहेत, प्युअर सिल्क आहेत, भरपूर व्हरायटी आहेत.
ओके,
जसं तुम्ही आता बघू शकता, जवळजवळ म्हणजे खणामध्ये आहेत.
हां,
खणामध्ये पण आम्ही भरपूर क्रिएटिव्हिटी केलेली आहे.
ओके
जसं पदराला त्याच्यावरती कसुती वर्क केलेला आहे, त्यात भरपूर व्हरायटी आहेत.
ओके,
तर तुम्ही बघू शकता, हे जे आपल्या सिल्कमध्ये पण आहेत.
अच्छा अच्छा, सिल्कमध्ये पण असं वेगळं. हो येस फ्रेंड्स, आजचा हा जो स्पेशली व्हिडिओ होणार आहे तो कर्नाटकमध्ये असलेल्या इरकली साड्यांसाठी असलेला स्पेशली व्हिडिओ होणार आहे. अशा प्रकारच्या इरकली साड्यांच्या कलेक्शनच्या शोधात मी खूप अशा महिन्यापासून होते आणि जी ऑथेंटिसिटी साड्यांमध्ये म्हणते ती मला जेव्हा मी पहिल्यांदा या शॉपमध्ये एंट्री केली तेव्हा मला मिळाली. सो आजचं हे जो व्हिडिओ आहे तो स्पेशली इरकली साड्यांसाठी आहे. तुम्ही इथे पाहून घ्या.
आता आपण इरकलच्या साड्यांचं जे कलेक्शन पाहणार आहोत त्याच्यामध्ये रेंज कुठून स्टार्ट होते?
आपल्याकडे ही जी आहे कॉटन बाय मसराईजमध्ये ही 600 रुपयापासून रेंज चालू होते.
हां. ओके.
ह्याच्यात हा जो पट्टी पल्लू येतो, ह्याला ब्लाऊज रनिंगमध्ये येतो.
हां. ओके.
ह्याच्यात तुम्हाला 7 to 8 colours मिळतील.
ओके.
आणि आपल्याकडे या सगळ्या साड्या 365 डेज अवेलेबल असतात.
अच्छा.
केव्हाही आपल्या साड्या तुम्हाला मिळतील.
कुठलाही ह्याच्यामध्ये. सो याला पट्टी पल्लू म्हणून म्हणतात या साडीला पट्टी पल्लू.
येस, हा पट्टी बोलून बॉर्डर, त्याला इरकल बॉर्डर आपली जी येते त्यात सेम.
हां, ही वाली. ओके.
त्याच्यानंतर ह्याच्यात दुसरी रेंज होते आपली एक 1000च्या रेंजमध्ये येते.
हां. ओके.
सेम ह्याला टोप पल्लू होतो, इथून टोप पल्लू चालू होतो साड्यांमध्ये.
वाव.
आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज रनिंगमध्ये येणार सेम.
सेम असा ब्लाऊज रनिंग मध्ये येतो.
येस, ब्लाऊज सेम रनिंगमध्ये येणार.
ओके.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला एक 9 ते 10 कलर्स येतील.
वेगवेगळे कलर्स तुम्हाला अवेलेबल आहेत.
येस.
वाव, मस्त, सुंदर.
ह्याच्यानंतर एक ही आहे जी गर्भरेशमी साडी आहे.
ओके.
ह्याला ब्लाऊज कॉन्ट्रास्ट येणार, ही जरी बॉर्डर येणार इरकलची आणि ह्याला ब्लाऊज हा असा एक कॉन्ट्रास्ट येणार.
हां. वाव, कॉन्ट्रास्ट वाला. सो फ्रेंड्स, तुम्ही जरा प्लीज पाहून घ्या.
येस,
व्हिडिओमध्ये तुम्हाला मी प्रॉपर अशी क्वालिटी दाखवते. हे बघा. सो बघा, तुम्हाला पण डिझाईन पण व्यवस्थित दिसते आणि त्याचप्रमाणे कलर पण कॉम्बिनेशन खूप सुंदर असं साड्यांचं तुम्हाला इथे दिसतंय. हे बघा. सो हा झाला आपला तिसरा प्रकार.
घेऊया नेक्स्ट.
हो. नेक्स्ट आपली आहे ती
ही कसुती वर्क आहे.
कसुती वर्क. ओके.
येस, ही कॉटन बाय मसराईज कपडा आहे.
हां हां.
त्याच्यामध्ये हा आपला पॉलिस्टर कपडा हे येतो, पल्लू येतो आणि ब्लाऊज असंच रनिंग येतो आणि ऑल ओव्हर कसुती वर्क येतं.
वाव. हां हां. ओके. सो ऑल ओव्हर तुम्हाला साडीमध्ये पूर्णपणे छानपैकी अशी बुट्टी पण पाहायला मिळते. ही बघा, डिझाईन पण खूप असं सुंदर असं आहे. आणि हे बघा, ही बॉर्डर आणि डिझाईन्स पण तुम्ही आता इथे छानपैकी पाहू शकता. आपण थोडासा आता पल्लू घेऊया. हा, अच्छा, बाय the way आपल्याकडे साड्या आपल्या चॅनलला पूर्णपणे नेहमी ओपन करून दाखवल्या जातात. तर यावेळेला मी तुम्हाला दाखवते माझ्यावरती कशा प्रकारे दिसतं. सो असं आहे. हा तुमचा आता येतोय तो पूर्णपणे भरलेला असा पल्लू दिसतोय. आता आपण ओपन जी बॉर्डर आहे ना ती वाली मी तुम्हाला दाखवते. ह्याच्यात पण दादा आपल्याला पुष्कळ कलर्स वगैरे अवेलेबल मिळतील.
येस, कलर्स आहेत आपल्याकडे ह्याच्यामध्ये अजून भरपूर व्हरायटी पण मिळतील वेगवेगळ्या प्रकारची.
हे बघ, व्हरायटी मिळते. हा, आणि डिझाईन दादा हे असंच असतं सेम की काही वेगळं आहे?
हा, डिझाईन हे सेमच येणार. जो कसुतीचा आपला जो कर्नाटकाचा जो भाग आहे त्याच्यातला प्रकार आहे हा कसुतीचा सेम असाच येतो याच्यामध्ये.
ओके. हा हा, असाच येतो ह्याच्यामध्ये.
येस.
ओके, वाव, सुंदर, खूप सुंदर आहे, मस्तच आहे. सो ही अशी छान अशी तुम्हाला दिसते साडी. त्यानंतरची आपण आता
ह्याच्यानंतर तुम्हाला हा एक त्याच्यामध्ये चेक्स पॅटर्न येतो, जे ह्याच्यामध्ये बारीक चेक्स येतात, मोठे चेक्स येतात.
वाव. ओके.
पल्लू सेम आपला टोप पल्लू येतो जो, आणि जरी बॉर्डर मध्ये ऑल ओव्हर कॉन्ट्रास्ट मध्ये.
ओके, छान. ह्याच्यात थोडीशी टेम्पल बॉर्डर पण मला इथे तुम्हाला इथे थोडीशी अशी पाहायला मिळते. टेम्पल बॉर्डर टाईप पण असं छान असं डिझाईन असं.
येस, आपला तो टोप.
इरकलीच्या साड्यांची ना ऍक्च्युली अशी खासियत असते की ती कुठल्याही फंक्शनला नेसलीत ना ते ती उठून दिसते. आणि आता असं झालंय की ट्रॅडिशनल साड्या सध्याच्या जमान्यामध्ये अशा खूप आपण प्रत्येक गृहिणीने छानपैकी अशा वेअर केल्या ना त्याच्या खूप छान दिसतात. तर पुन्हा एकदा आपला तो ट्रेंड आलेला आहे. सो हा तुम्हाला दिसतोय तर हा पूर्णपणे पल्लू आहे आणि त्याचप्रमाणे तुम्हाला मी फ्रंट साईड पण दाखवते. सो हे ह्याच्यात पण एक तुम्हाला दादा 7-8 आपल्याला कलर्स येतील.
येस,
मला कमेंट्समध्ये फ्रेंड्स प्लीज सांगा तुम्हाला या साड्या कशा वाटतात. तुमच्या सगळ्यांसाठी खास घेऊन आली आहे मी हे कलेक्शन इरकली साड्या.
ह्याच्यामध्ये आता आपल्याकडे एक हँडलूम कलेक्शन चालू होतं. हे 2500 रेंजपासून.
वाव,
ही पूर्ण साडी हातमागावरती बनलेली आहे.
अच्छा, वाव, ओके,
हा पल्लू येतो, ह्याला चमका पल्लू येतो आणि याला ब्लाऊज सेम असंच रनिंगमध्ये येणार. आणि ऑल ओव्हर साडी ही 6.5 मीटर साडी आहे.
अच्छा, ओके, अच्छा, वाव यार, लाईट वेट आहे.
एकदम ऑल ओव्हर एकदम लाईट वेट साडी आहे, प्युअर हँडलूम साडी आहे.
हो, पूर्ण दिवसभर आपण छान अशी कॅरी करू शकतो. ओके, आपल्या मराठी लग्नांमध्ये ना मोस्टली अशा हिरव्या साड्या खूप अशा ट्रेंडिंगमध्ये असतात.
येस
सो फ्रेंड्स, हे एक इरकलीचं ऑप्शन तुम्ही एक घेऊ शकता.
येस.
सुंदर आहे, खरंच छान आहे.
याच्यामध्ये ही लाइनिंग पॅटर्न आहे हा.
हां हां, ओके,
ह्याच्यामध्ये तुम्ही अजून एक फॅब्रिक येतं कॉटन बाय विस्कोसमध्ये. ही पण हातमागावरची साडी आहे.
विस्कॉस, ओके
ही पण टेंटेटिव्ह तुम्हाला 4 ते 5 हजारच्या रेंजमध्ये येईल. टोप पल्लू येतो, ब्लाऊज सेम रनिंगमध्ये येईल ह्याच्यामध्ये.
ओके, हां,
आणि ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर्स अवेलेबल होतील. ह्याच्यामध्ये प्लेन येतं, चेक्स येतं,
अच्छा, ह्याच्यात पण तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्स अवेलेबल आहेत.
येस, वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये डिझाईन्स अवेलेबल आहेत.
ओके, सुंदर. दादा बरं, बाय the way तुम्हाला हे विचारते, हे सगळं फिनिशिंग जे आहे ते तुम्ही सगळं तुमच्याकडनं करून देता ना?
हां, म्हणजे हे काय हँडलूममध्ये आम्ही हे जे गोंडे ज्यांना कोणाला गोंडे हवे असतील, म्हणजे ज्यांना गोंडे नको असेल त्याने बिडिंग करून साडी यूज करू शकतो त्या प्रकारे.
हां, राईट, हां हां, साडी यूज करू शकतात ना. ओके, वा वा, सुंदर सुंदर. बघा मस्त आहे. संक्रांतीचा सण येत असेल तर हे छान असं ऑप्शन तुम्हाला ब्लॅक साडीचं पण अवेलेबल आहे इरकलीमध्ये असलेलं. सुंदर, मस्त. सो दादा याची रेंज काय म्हणालास तुम्हाला?
त्याच्यामध्ये ही टेंटेटिव्ह 4000च्या आसपास आहे आतमध्ये.
आसपास आहे. ओके,
त्याच्यामध्ये असं सिमिलर एक चेक्स पॅटर्न येईल.
वाव,
ह्याच्यामध्ये मोठे चेक्स येतील, हा लहान चेक्स आहे.
हां हां, ओके,
ह्याच्यामध्ये पल्लू प्युअर सिल्क येणार.
वाव,
आणि सेम जसं म्हणजे तुम्हाला जर गोंडे हवे असेल तर तुम्ही गोंडे करू शकता, नाहीतर जसं विदाऊट गोंडे ही यूज करू शकता.
ओके, हो,
त्याच्यात ब्लाऊज असा येईल लायनिंगमध्ये.
हां, हा वाला लायनिंगचा ब्लाऊज.
येस, लायनिंगवाला ब्लाऊज आहे आणि ऑल ओव्हर आपली ही साडी आहे.
ओके, हां हां, ही साडी आहे. वाव, खरंच छान आहे ना. एक्सक्लुसिव्ह असं कलेक्शन यांच्याकडे तुम्हाला पाहायला मिळतं. मी 2 मिनिटं साडी.
ह्या सगळ्या साड्या हातमागावरच्या आहेत.
खरंच छान आहे आणि इतकी प्युरिटी आहे ना या साड्यांमध्ये. 2 मिनिटं मी साडी फक्त अंगावरती तुम्हाला दाखवते.
हां,
हा पूर्णपणे असलेला असा पल्लू तुम्हाला पाहायला मिळतोय. बघा सगळा असा मस्त भरलेला आहे. आणि तुम्हाला जर फ्रंटने जर दाखवायचं असेल तर ती साडी अशी पूर्णपणे तुम्हाला अशी भरलेली दिसते. सुंदर असं कलेक्शन. फ्रेंड्स प्लीज मला कमेंट्स येऊ देत, तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आलेली आहे स्पेशली इरकलीचं कलेक्शन फक्त जयश्रीमधनं.
आपली ही आमची जी क्रिएटिव्हिटी आहे, म्हणजे खणावरती आम्ही कसोती वर्क केलेला आहे.
हां, ओके,
ही पूर्ण साडी अशी तुम्हाला खणामध्ये आहे. ही हँडलूमवरती आहे, कॉटन बाय सिल्क साडी.
अच्छा,
ही टेंटेटिव्ह तुम्हाला 4500 ते 5000च्या रेंजमध्ये ही साडी मिळेल. ह्याच्यामध्ये तुम्हाला रंग मिळतील, जसं अवेलेबिलिटीप्रमाणे ह्याच्यामध्ये कलर येतात.
हां हां, ओके,
म्हणजे विवर्सकडून आम्हाला जे येतात त्याच्यामध्ये कलर्स अवेलेबल असतात.
हां हां, अवेलेबल असतात.
जशी आता आजकाल याची डिमांड खूप आहे.
हो हो हो, म्हणजे पल्लू दादा हा असं सेम राहणार, फक्त ही साडीचा कलर्स असे वेगवेगळे चेंज होत राहणार.
तर हा पल्लू साडीचा कलर चेंज होतो ना, पल्लू पण डिपेंड त्याच्याप्रमाणे जो साडीला जो कलर कॉम्बिनेशन असेल जसा तो विवर्स त्या हिशोबाने त्यात कलर हे करेल.
हां, कलर कॉम्बिनेशन तसं वाला आहे. अफलातून आहे दादा, अफलातून आहे तुझं हे कलेक्शन, खरंच खूप छान आहे.
ही ह्याच्यामध्ये
वाव, मला ना ही साडी खरोखर फ्रेंड्स आवडली आहे. प्लीज तुम्ही घ्या असं माझं तुम्हाला सगळ्यांना आवर्जून सांगणं आहे, कारण की युज्वली असं असतं की मी तुम्हाला पहिल्यांदाच बोलले, साड्यांची ऑथेंटिसिटी खूप महत्त्वाची असते आणि इरकली साड्यांचं आपलं कलेक्शन इतकं सुंदर तुम्हाला कुठे मिळणार बघा फ्रेंड्स. बघा तर पटापट चॅनलच्या खाली नंबर पण छान असा दिलेला आहे. कुठलीही साडी हवी असेल यातली स्क्रीनशॉट काढा फ्रेंड्स, दादाला प्लीज कॉन्टॅक्ट करा यातली कुठलीही साडी आवडली तुम्हाला तर.
हा एक आम्ही दुसरा त्याच्यात एक क्रिएटिव्हिटी केलेला आहे, जो पदराला जो पॅचवर्क जो कसोतीचा हे केलेला आहे.
हां, वाव, गोंडे खूप सुंदर आहेत.
हे आमच्याकडे या 3 ते 4
ते जर हात लावल्यावरती बघ किती सॉफ्ट आणि फील असा टच येतो, म्हणजे खूप छान असं कलेक्शन आहे.
हो त्याच्यामध्ये हा तुम्हाला असा पल्लू आणि ही ऑल ओव्हर साडी अशी आहे, प्लेन येणार आणि पदराला पूर्ण वर्क केलेला आहे आमचं.
मस्त हिरवा ऑल ओव्हर. अफलातून अफलातून.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर्स मिळतील.
राईट दादा, आणि ह्याची रेंज कुठून आपली स्टार्ट होते?
हे टेंटेटिव्ह 4,500 ते 5,000च्या रेंजमध्ये.
5,000च्या रेंजमध्ये आहे.
ह्याच्यामध्ये 3 पॅटर्न्स आहेत ह्याच्यामध्ये, त्या एवढ्या रेंजमध्ये आहेत.
राईट. हां हां, या रेंजमध्ये असलेले पॅटर्न्स फ्रेंड्स बघा, स्क्रीनशॉट काढून घ्या. तिसरा जो प्रकार आहे तो
अजून तिसरा जो प्रकार आहे तो पूर्ण पॅचवर्क आहे पदराला, विथ असे गोंडे येतील तुम्हाला टसल्स.
वाव,
आणि स्पेशली काय आहे आपल्या महाराष्ट्रात म्हणजे इरकल साडीला खूप महत्त्व आहे आणि स्पेशली जे महाराष्ट्रीयन जे लोक आहेत ते खूप म्हणजे आवर्जून त्यांना खूप आवडते.
हां, खूप डिमांड आहे. हो, हां, बरोबर बोललास दादा, खरंच आहे.
आणि म्हणजे कसं इरकल साडी कशी म्हणजे सगळेच म्हणजे लहानांपासून ते मोठ्यापर्यंत, जी आजी असू दे, जी सून असू दे, जी नवीन नवरी असू दे, या कोणी म्हणजे सगळ्यांना ही साडी खूप प्रिय आहे.
हां, हो, घेऊ शकतात. प्रिय आहे, खरंच आहे.
आणि महाराष्ट्रात म्हणजे जास्त करून इरकल साडी जशी पैठणी आहे तशीच इरकल साडीला पण खूप महत्त्व आहे.
हां, डिमांड आहे, खरंच आहे. म्हणजे कुठलाही सण असू दे फ्रेंड्स, मुंज असू देत, लग्न असू देत, कुठल्याही फंक्शनला इरकली साडी ही शोभूनच दिसते. आणि तशी जर तुम्हाला हवी असेल डायरेक्ट तडक कॉन्टॅक्ट करा दादाला, कारण एक नवीन कलेक्शन आहे. एक सेकंड फक्त, मी तुम्हाला फक्त याचा पल्लू दाखवते फ्रेंड्स. बघा किती सुंदर आहे बघा. असं तुम्हाला कलेक्शन कुठे मिळणार? म्हणजे तुम्ही जर कुठल्याही ह्याचा कॉम्बिनेशनमध्ये जर ब्लाऊज ह्याच्यात तर आहेच अवेलेबल, पण कुठलाही ब्लाऊज ह्याच्यावरती जाऊ शकतो. हे बघ काय सुंदर आहे, खूप सुंदर आहे. ही पण दादा 4,500 ते 5,000च्या रेंजमध्ये येणार आहे.
हा आत रेंजमध्ये आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर्स मिळेल.
खूप सुंदर कलेक्शन आहे, मलाच आनंद होतोय ऍक्च्युली व्हिडिओ करायला, खूपच छान आहे.
बाकी येस, बाकी आपल्याकडे हे जे रेग्युलरमध्ये असणार आहे टोप पल्लूमध्ये, खणामध्ये, प्लेनमध्ये, ह्याच्यामध्ये पण आमच्याकडे 15 ते 20 कलर अवेलेबल असतात.
हा, ओके, अच्छा, ओके, वा वा वा, सुंदर सुंदर.
ऑलवेज. हे आपला हा प्लेन कॉन्सेप्ट आहे इरकलमध्ये.
प्लेन वाला कॉन्सेप्ट.
ही तुम्हाला 1500च्या आसपास येईल ह्या रेंजमध्ये.
हा, ओके, येस, रेंजमध्ये आपल्या आजीला अशी छान साडी फ्रेंड्स प्लीज भेट द्या, खूप छान अशी तिच्यावर खुलून दिसेल. छान. पण आता फ्रेंड्स इथे पाहतोय तो इरकलीमध्ये असलेला टोपं पल्लूचा एक प्रकार आहे. सो हे बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या कॉम्बिनेशन्समध्ये असे वेगवेगळे आहेत. सो एक साडी आपण ओपन पण आता करून पाहूया. हे बघा, सुंदर असं कॉम्बिनेशन तुम्हाला इथे पाहायला मिळतंय, ब्लॅक, ग्रीन आणि एक बघा हे पूर्ण ह्याला म्हणतात फ्रेंड्स टेम्पल बॉर्डर अशी म्हणतात. या साड्यांची रेंज आहे 2500च्या रेंजपासून तुम्हाला या सुंदर अशा साड्यांचं कॉम्बिनेशन्स पाहायला मिळतात. पण दुसरी साडी पण एक पाहूया. हे बघा, ही पण आहे. असे छान छान कलर्स तुम्हाला अवेलेबल आहेत. Wow, excellent. Reel का? Wow. I am sure friends, तुम्हाला माझा आजच्या व्हिडिओमध्ये, आजच्या चॅनलमध्ये दाखवलेलं हे इरकली साड्यांचं एक्सक्लुझिव्ह असं कलेक्शन नक्की आवडलं असेल. सुंदर अशा इरकली साड्या सजून नटून थटून तुम्ही जेव्हा समारंभाला जाल तेव्हा तुम्ही तितकेच उठून दिसाल. आणि जर तुम्हाला उठून दिसायचं असेल तर तुम्हाला प्लीज खाली दिलेल्या नंबरवरती जयश्री साडीजला कॉन्टॅक्ट करायचं आहे, स्क्रीनशॉट दाखवायचा आहे, यायची इथे पुष्कळ अशी खरेदी करायची आहे. फ्रेंड्स, तुमच्या सगळ्यांसाठी छान असं कलेक्शन घेऊन आलेली आहे मी पुन्हा एकदा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आई बाबांची काळजी घ्या, प्राण्यांची काळजी घ्या. सध्या उन्हाळा पण खूप सुरू झालेला आहे, तर पाणी प्लीज प्या आणि हायड्रेटेड स्वतःला ठेवा. सो जय जवान, जय किसान आणि गणपती बाप्पा मोरया.